नाशिककरांनो सावधान, नियमांचं पालन करा नाहीतर आजपासून तुमच्यावर होऊ शकते ही कारवाई. पाहूया सविस्तर बातमी. देशभरासह राज्यात सध्या लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसून प्रचाराला सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणूक आचारसंहिता तसेच विविध पक्षांमध्ये फूट पडल्याने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, त्याचबरोबर विविध धार्मिक सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात नऊ एप्रिल ते तेवीस एप्रिल या पंधरा दिवसांच्या कालावधीत काही मनाई आदेश लागू करण्यात आले. या कालावधीत स्फोटक पदार्थ, शस्त्र सोबत बाळगणे तसेच इसमांचे चित्र किंवा पुतळ्यांचं प्रदर्शन आणि दहन करणे, सार्वजनिक ठिकाणी फलकबाजी करणे, वाद्य वाजवणे, आक्षेपार्ह वक्तव्य करणे, वाहनांवर धोकादायक झेंडे लावून फिरणे, सोबतच धार्मिक तेढ निर्माण करणे, पाच व्यक्तींपेक्षा अधिकच्या जमावाने जमणे, मिरवणूक काढणे या सर्वांवर मनाई करण्यात आली आहे. या बाबींचं उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाईचा इशारा नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलाय. त्यामुळे आता जयंती उत्सव काळात वाहनांवर धोकादायक झेंडे लावून फिरणाऱ्यांवर नाशिक पोलिसांची करडी नजर असणार आहे. Bureau report, nine news Maharashtra.